अगं तुझं लग्न ठरलंय, तू अशी सॅड का होऊन बसलीयस?
अगं माझी सासू काय म्हणाली मी सांगितलं ना तुला.
हो, तू मला सांगितलंस तुझी सासू काय म्हणाले, पण त्यांचं काय म्हणणं आहे की फक्त लग्नाचे पहिले 7 दिवस जोपर्यंत सगळे विधी कार्यक्रम आहे तोपर्यंत साडी नेस. अगं नेस ना मग साडी, साडी किती सुंदर दिसते.
हो अगं मला पण साडी आवडते, पण ती किती डिफिकल्ट आहे नेसायला.
कोण म्हणाला तुला साडी नेसणं डिफिकल्ट आहे? तू माझे व्हिडिओ नाही का पाहिलेस कधी? आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सना साडी नेसता येते, आता माहिती आहे का? तुम्ही सुद्धा आजपर्यंत तुमच्या आयुष्यात कधीच साडी नेसली नसेल तरी सुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला साडी नेसता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर अगदी सोप्या पद्धतीने साडी कशी नेसायची ते आपण बघणारच आहोत, पण त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. चॅनलमध्ये नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips आणि बरंच काही. त्यामुळे सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच करून घ्या. तर मग चला सुरू करूया अगदी 5 मिनिटात साडी कशी नेसायची ते. साडी नेसायला सुरू करायच्या आधी तुम्हाला साडी शेपर किंवा परकर जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्हाला वेअर करायचं आहे. मी हा साडी शेपर वेअर केला आहे. हा साडी शेपर, साडी, ब्लाऊज मी सगळं ॲमेझॉनवरून घेतलेलं आहे, कारण मला एका अर्जंट इव्हेंटसाठी जायचं होतं त्याच्यासाठी. त्यामुळे माझ्याकडे या सगळ्या प्रोडक्टच्या लिंक आहेत, त्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहेत, मग तुम्ही सुद्धा ते बाय करू शकता. आणि या साडीमध्ये वेगवेगळे कलरसुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो एक डार्क कलरचा परकल आपल्याला वेअर करायचा आहे, साडीच्या अकॉर्डिंग तुम्ही परकर सिलेक्ट करा. त्यानंतर जे तुम्ही तुमच्या इव्हेंटला किंवा तुमच्या वर्क प्लेसला, ऑफिसला जे तुम्ही फुटवेअर वेअर करत असाल, जर की ते हील्सचे असतील, 1 इंचापेक्षा जास्त असतील तर ते वेअर करा आणि त्याच्यानंतर साडी नेसा, नाहीतर मग साडी वर जाते. तर आता आपण सुरू करूया. हा जो पहिला टकिंगचा राऊंड असतो तोच सगळ्यात महत्त्वाचा असतो. आपल्याला उजव्या कमरेवर हा पहिला टक करायचा आहे आणि प्लेन, इथे कुठेही चुणी येऊन देऊ नका आणि प्लेन टक आपल्याला पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. मी माझ्या राईट कमरेपासून सुरू केले, मधून किंवा साईडून कुठूनही केलेलं नाहीये. राईटला आपल्याला हे करायचंय आणि अशा प्रकारे आपला हा पहिला टक पूर्ण झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर ही जी उरलेली साडी आहे तिच्या पदराचा पार्ट मी मागून डाव्या हाताने माझ्या उजव्या हातात घेतलाय. पुन्हा एकदा बघा, मी जी उरलेली साडी होती तिचा पदराचा भाग माझ्या डाव्या हाताने मागून उजव्या हातात दिलाय. ठीक आहे. आणि ही जी साडी आहे तिला आपण पुन्हा एकदा टक करायची. आता एक अंदाजे तुम्ही पदर एकत्र करून घ्या, नाहीतर मग तो वर खाली होतो आणि त्याला तुमच्या शोल्डरवर ठेवा. ठीक आहे. मला आता हा एवढा पदर हवाय.
ह्याला मी असाच ठेवलाय, पिनअप वगैरे काहीही केलेलं नाहीये. आता ही जी मध्ये साडी राहिलेली आहे तिच्या आपल्याला निऱ्या काढून घ्यायच्या. आता हे जे दोन टोक आपल्याकडे आहेत त्यातल्या माझ्या डाव्या हाताच्या टोकेला मी एक वीत सोडून एक गाठ बांधून घेते छोटीशी, कारण ह्या ज्या लाईट वेट साड्या असतात ना यांना पिन जर आपण टक केला तर मग तो फाटते साडी किंवा काहीतरी होतं. आता मी ही छान एक नॉट मारून घेतलेली आहे आणि तिला सोडून द्यायची, तिचा आपला आत्ता काही उपयोग नाहीये. आता माझ्या उजव्या बाजूने मी निऱ्या करायला सुरुवात करणार आहे. नेहमी लक्षात ठेवा, साडी आपण खोचायला सुरुवात केली उजव्या बाजूने, निऱ्या काढायला आपण सुरुवात करणार आहोत उजव्या बाजूने. आता मी अशी दोन चिमटीमध्ये निरी धरली, मागे हात केला. आता बघा मी माझ्या उजव्या पायावरनच निऱ्यांना सुरुवात केली आणि पुढे हात केला, पुढे हात केला, बोटानी पकडलं, मागे हात केला, अंगठ्यानी पकडलं, पुढे बोटानी, मागे अंगठ्यानी. सुरुवातीला थोडंसं कठीण जाईल, जशी तुमची प्रॅक्टिस होईल तसं ते तुम्हाला हळूहळू छान जमायला लागेल. आणि असं छान आपल्याला आपली नॉट येईपर्यंत निऱ्या करून घ्यायच्या. ठीक आहे. आता निऱ्या अशा झटकल्यात की तुम्हाला त्या सेट वगैरे करायची काही गरज नाहीये. अशीच्या अशी पुन्हा एकदा आपण उजव्याच पायावर टक करणार. आता ही जी जागा आहे ना इथून आतमध्ये हात घालून जी आपली गाठ आहे तिला आपल्याला खेचून घ्यायची आहे. ही बघा आपली आता गाठ इकडे आली आहे. ओके, सो तर हिला मी छान अशी खेचून घेतली. आता तुम्ही बघू शकताय की किती सुंदर हिप प्लेट्स झालेले आहेत इकडे. आणि खेचून घेतल्यानंतर मी त्याला टक केलं आणि एकदा टक करून झालं की तुमच्या हिप प्लेट्स तुम्हाला सेट करायच्यात. हे तुम्ही बघाल की किती सुंदर इथे आपल्या निऱ्या आलेल्या आहेत. ही जी पहिली प्लीट आहे आपली ती आपल्याला इथून पदराच्या इथून छातीच्या इथून आपल्याला टाईट करून घ्यायची, म्हणजे पदर असा पडत वगैरे नाही. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचंय, जो मेन साडीचा भाग आहे तो बाहेरच्या साईडला आणि आतली एम्ब्रॉयडरी तुमच्या अंगाजवळ आली पाहिजे. ओके, आता मी माझ्या डाव्या हाताने हे सुरू करणार आहे. जितकी बॉर्डर आहे तितक्याच निऱ्या करायच्या. पुन्हा एकदा तेच, अंगठ्यानी पकडलं, पुढे गेल्यावर बोटानी पकडलं. हळूहळू प्रॅक्टिस करून तुम्हाला या प्लीटसुद्धा जमायला लागतील. आता पुन्हा एकदा आपला पदर बरोबर आलाय हे कसं कळतं, असा पदर धरल्यानंतर मेन एम्ब्रॉयडरी बाहेरच्या बाजूला असते आणि जी आतली एम्ब्रॉयडरी आहे ती तुमच्या अंगाजवळ असते. आता एकदा हात वर करून छान सेट करून घ्यायच्या. आपल्या चॅनलवर ज्या काठपदराच्या किंवा शालू टाईप ज्या जड हेवी साड्या असतात ना त्याची सुद्धा ट्युटोरियल आहे की तुम्ही एकट्याने ते साडी कसे नेसाल तीही चापून चोपून, त्यामुळे त्या व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. आणि असे एक एक प्लीट आपल्याला घेऊन अरेंज करायची. आणि पिनअप करायच्या आधी पुन्हा एकदा चेस्ट जवळच्या ज्या प्लीट्स आहेत त्या आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायच्या. आता ना मागच्या काही आपल्या व्हिडिओवर कमेंट्स आहेत की स्वतःची स्वतः पिन अशी हात मागे करून लावता येत नाहीये. मग अशा वेळेला काय करायचं ना, तुमची सेफ्टी पिन घ्यायची आणि ही जी पहिली प्लीट आहे ना तुमची ती सोडून द्यायची आणि त्याच्या खालच्या प्लीट ना इथेच खांद्यावर जिथपर्यंत तुमचा हात जातोय तिथपर्यंत तुम्ही पिनअप करून घ्या, म्हणजे तुम्हाला आतमध्ये हात वगैरे लावायला असं काय करायला नको. हे बघा आता इथे मी पिन लावले, मी जास्त हात मागे करून वगैरे पण लावलेली नाहीये, मी इथे पिन लावले आणि त्याच्यावरती आपला पदर ठेवलेला आहे.
चला आता आपण बघूया की ओपन पल्लू परफेक्ट ड्रेप कसा करायचा.
आता हा नेहमीसारखा आपण हा पदर लावून घेऊया. आता असा तुम्ही बऱ्याचदा पदर फॉलो करत असाल की आपण जेव्हा जेव्हा कुठल्या फंक्शनला जातो तेव्हा आपण कोणती साडी नेसत असू तर असा बऱ्याचदा पदर असतो आणि या अशा पदरमुळे ना तुमची साडी, तुमचा लूक, तुमचं जे काय डिझायनर तुम्ही भारीतलं घातलं असेल ना त्या सगळ्याचा लूक शून्य होऊन जातो, कारण ही साडी अशी राहते. आणि त्याबरोबरच जेव्हा असा पदर ठेवून तुम्ही काय हात वगैरे वर करता तर लगेच पोट विजिबल असतं किंवा फार अनकम्फर्टेबल दिसतं ते. त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, एक हात पुढे करायचा, आपल्याला डावा हात पुढे करायचा आहे, त्याच्यावर हा पदर ठेवून द्यायचा आहे. ही जी पहिली बॉर्डर आहे तिच्या खालोखाल आपल्याला एक एक पदराची निरी आपल्याला ठेवत जायची, ती आपल्याला कोपऱ्यापर्यंत आणायची. आता इथे आल्यानंतर इकडच्या प्लीट सेट करायच्या आहेत आणि पहिला पदर सोडून जितके खाली निऱ्या आहेत ती आणि ही जी आपली निरी आहे ती यांना मिळून आपल्याला एक पिन लावायचं आहे. आता तुम्ही बघाल की हा पदर ही जसाच्या तसा राहतोय, ही काठ ही तशीच्या तशी राहतीये आणि माझी पर्सनॅलिटी ही सुंदर दिसायला लागली आहे. फक्त एक पिन योग्य ठिकाणी लावल्यामुळे तुमची ही सगळी साडी सुंदर आणि अजून खुलून दिसायला लागणार आहे.
डेली वेअरसाठी किंवा ऑफिस जॉबला जाताना तुम्ही अशा प्रकारे झटपट साडी नेसू शकता, तीही अगदी चापून चोपून. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. यापुढे तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल हेही सांगा. चला मग भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश रहा, बाय बाय.